नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज video टाकायला लागलोय, कारण आता मी आलोय गावाकडं. आपल्या गावाकडं जरी आलो असलो तरी इथं पण आता मी ऊस तोडणारच आहे, कारण इथं गावातली गावात ऊस तोडायचा आहे. उद्या चालू करायचं आहे ऊस तोडायला. चला, त्या अगोदर काहीतरी बनवू खायला. आणि अगोदर आपल्या गावचा शिवार बघा. हे बघा आपलं छोटंसं गाव आणि हे आपलं घर. चला आता काहीतरी आपल्या बनवायचे. हम्म आता काय टाकलंय शिजू?
हा, तसं टाकलं अंडे.
अंडे. हे बघा, आज करायची अंड्याची भाजी.
शिजत काय केव्हा
शिजले.
आता काय कसं वाजायत ना.
बऱ्याच दिवस झाला व्हिडिओला टाकलाच नाही,
नाही.
कारण वेळच मिळाला नाही. आलो, रान नीट केलं, आता त्यात करायची बाजरी. म्हणजे मोबाईलला झटती.
पोळून बघा पक्की घात.
पाणी होतो येतो, घर पाणी टाक.
द्या खिळ्या फेकून तर इतके चार केल्यास उपाशी मारतात, तुम्ही उपाशी खा.
वाडा खायचं गपचिप. इथं काय आता हे नाही, आता उपाशी राहायचं खुशाल. शिळी पुढे वाडा टाकलंय आणि खायला गेली या.
तिला पाहिजे डोंगराचा झाडपाला.
आता झाड पाला लागायचं आता आपला आहे का टाइम? आता ऊस तोडणी बंद होईस तो.
हम्म नाही.
हे मोबाईलला हलवी ती. झाले बघा अंडे सोलून, तिथं पाणी टाकून ऊस तोडायला जायचंय आपला, पण गावातली गावात आहे आता, काही लांब नाही. उलताना घे कापतो. आता सवय लागली ना तोंडाला, त्याच्यामुळं आता नाही दम निघत. हम्म झाले बघा अंडे कापून.
तेल तापले, खोबरं लसूण भाजून घेऊ. एक पाणी होतो का?
हम्म
चालवावं लागेल.
आता हे जरा कालवू आपण, म्हणजे जरा भाजी टेस्टी होती या.
लावा कढईला थोडं. तर वाटण टाकून घेऊ. मसाला चांगलं भाजून घेऊ हलवून.
तर हे बी घेतलं कालून मस्तपैकी.
होता आता होतो का ते?
हो, थोडं हातो पण टाक.
हम्म. झालं बघा कालवण रेडी. आता मस्त याच्यासोबत बाजरीच्या भाकरी. आजचा दिवस सुट्टी, उद्या निघाले ऊस तोडायला. तर मित्रांनो झालं बघा अशापैकी आपलं अंड्याचं मस्तपैकी कालवण. हम्म. हम्म. हम्म झाली बघा अशापैकी आपली. तर या मित्रांनो जेवाय. हम्म. भेटू उद्या.